नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सहज अध्ययनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण सराव संच 3.3 मधील शेवटचा प्रश्न सोडवणार आहोत. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा, म्हणजे आपल्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. ह्या सराव संचातील बाकीचे सर्व प्रश्न आपण सोडवलेले आहेत, त्या सर्वांची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला मिळेल, त्यावर क्लिक करून तुम्ही बाकीचे व्हिडिओ पाहू शकता. जर 10वीच्या गणितासंदर्भात तुमचा काहीही प्रश्न असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून मला ते विचारू शकता. तर आजचा प्रश्न आहे, एका अंकगणिती श्रेणीचे 9वे पद 0 आहे तर 29वे पद हे 19व्या पदाच्या दुप्पट आहे हे सिद्ध करून दाखवा. तर आपल्याला प्रश्नामध्ये ज्या गोष्टी अगोदर दिलेल्या आहेत त्या आपण लिहून घेऊयात. तर त्यांनी सांगितलं आहे श्रेणीचे 9वे पद 0 आहे म्हणजेच T9 बरोबर 0. पुढे त्यांनी सांगितलं आहे 29वे पद म्हणजे T29 हे 19व्या पदाच्या म्हणजे T19च्या दुप्पट आहे म्हणजे गुणिले 2 हे सिद्ध करून दाखवायचं आहे, म्हणून बरोबर प्रश्नचिन्ह हे आपण सोडवायचं आहे. तर हे गणित सोडवण्यासाठी आपण TNचं सूत्र वापरणार आहोत. तर अगोदर सूत्र लिहून घ्या. TN बरोबर A अधिक कंसात n वजा 1 कंस पूर्ण D. आता सर्वात अगोदर आपण T9च्या किमती भरूयात, म्हणून TNच्या ऐवजी येईल T9 बरोबर Aची किंमत आपल्याला माहीत नाही, ते जसंच्या तसं पुढे आलं, अधिक कंसात nच्या ठिकाणी येईल 9 वजा 1 कंस पूर्ण D. आता T9ची आपल्याला किंमत दिली आहे 0 बरोबर A अधिक 9 वजा 1 उत्तर आलं 8 गुणिले D. आता हे जे आपल्याला समीकरण मिळालेलं आहे त्याच्या चल असणारी पद आपण डावीकडे नेऊयात आणि स्थिर पद आपण उजवीकडे घेऊन येऊयात, म्हणून A अधिक 8D बरोबर 0 या समीकरणाला नंबर 1 देऊयात. आता ह्याच सूत्रानुसार T19ची किंमत काढूयात, म्हणून TNच्या ऐवजी येईल T19 बरोबर Aची किंमत माहीत नाही ते जसंच्या तसं आलं, अधिक कंसात nच्या ठिकाणी येईल 19 वजा 1 कंस पूर्ण गुणिले D, म्हणून T19 बरोबर A अधिक 19 वजा 1 उत्तर आलं 18 गुणिले D. आता हे जे 18D आले त्याचे आपण भाग करूयात. भाग कसे करायचे की समीकरण 1 मध्ये जसे 8D आहेत तसा भाग करून घेऊयात. तर 18चे आपल्याला भाग काय करता येईल, 8D अधिक 10D, म्हणून पुढे लिहून घ्यायचं आहे T19 बरोबर A अधिक 8D अधिक 10D. बघा 8D अधिक 10D यांची किंमत 18च येते, म्हणून पुढे T19 बरोबर, आता इथे आपण लक्ष दिलं तर A अधिक 8D ची किंमत आपण समीकरण 1 मध्ये 0 काढली आहे, म्हणून ती किंमत आपण इथे भरूयात 0 अधिक उरलेले हे 10D. तर आता हे 0 कुठून आणलं तर आपण 1 वरून आणलं, म्हणून T19 बरोबर 10D. तर ही जी T19ची किंमत मिळाली त्याला आपण फ्रेम बनवून घेऊयात.
आता अशाच पद्धतीने आपण टी 29ची किंमत काढूया. म्हणून टी एनच्या ठिकाणी येईल टी 29 बरोबर एची किंमत माहीत नाही, जे जसेच्या तसे आले, अधिक कंसात एनच्या ठिकाणी येतील 29 वजा 1 कंस पूर्ण डी. म्हणून टी 29 बरोबर ए अधिक 29 वजा 1 उत्तर आलं 28 गुणिले डी. आता हे जे 28 डी आले याचे देखील आपण भाग करून घेऊयात. तर ह्याचे भाग काय काय लिहायचे आपण, 8 डी अधिक 20 डी. 8 अधिक 20 उत्तर 28च येणार आहे आणि 8 डी असा भाग केल्यामुळे आपण समीकरण 1 सोबत त्याची तुलना करू शकणार आहोत. म्हणून टी 29 बरोबर ए अधिक 8 डी अधिक 20 डी. आता बघा ह्या समीकरणाची समीकरण 1 नुसार तुलना करा तर समीकरण 1 मध्ये ए अधिक 8 डीची आपल्याला किंमत मिळाली आहे 0. तर ती किंमत आपण पुढील स्टेपमध्ये भरून घेऊयात. म्हणून टी 29 बरोबर 0 अधिक 20 डी आणि पुढे लिहायचं आहे कारण 1 वरून, म्हणून टी 29 बरोबर 20 डी. तर आता बघा टी 29ची आपल्याला किंमत मिळाली 20 डी. तर ह्याचे जर आपण अवयव केले तर 2 गुणिले 10 डी ही किंमत टी 29ची झाली. म्हणून इथे लिहून घ्या टी 29 बरोबर 2 गुणिले 10 डी. आता बघा ही जी 10 डी आहे ती आपल्याला किंमत कसली मिळाली होती टी 19ची, म्हणून इथे लिहून घ्या टी 29 बरोबर 2 गुणिले टी 19. तर हे जे आपल्याला मिळालं हेच आपल्याला सिद्ध करायचं होतं की टी 29 हा टी 19च्या दुप्पट आहे, म्हणून याला फ्रेम बनवून घ्या आणि इथे लिहून घ्या म्हणून 29वे पद हे 19व्या पदाच्या दुप्पट आहे. तर अशा पद्धतीने आपला हा प्रश्न सोडवून झालेला आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आठवणीने आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या पुढील व्हिडिओची लिंक मी इथे बाजूला देईन, त्यावर क्लिक करून तुम्ही पुढील व्हिडिओ पाहू शकता. ह्या सराव संचातील बाकीचे सर्व प्रश्न आपण सोडवलेले आहेत, त्या सर्वांची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल, त्यावर क्लिक करून तुम्ही बाकीचे व्हिडिओ पाहू शकता. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Thank you.